राजाराम बापूंना पाच मुलं असूनही राजकारणाच्या रंगमंचावर केवळ Jayant Patilच का दिसतात, हे प्रश्न अनेकांच्या मनात उठतोय. Rajarambapu Patil हे महाराष्ट्रातील सहकार, शिक्षण आणि समाजसेवेच्या क्षेत्रात आदर्श नेता होते, ज्यांनी ग्रामीण महाराष्ट्राला शिक्षण आणि सहकाराच्या माध्यमातून नवी दिशा दिली. त्यांच्या पाच अपत्यांपैकी Jayant Patil हेच राजकारणात राष्ट्रवादी शरद पवार पक्षातून सक्रिय आहेत आणि अनेक मंत्रिपदं त्यांनी सांभाळली आहेत. मात्र त्यांच्या बहिणी भाऊ वेगवेगळ्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी राजकारणापासून वेगळा मार्ग निवडला. त्यांच्या बहीण उषा देवी यांचा विवाह स्थानिक राजकारणात सक्रिय असलेल्या तनपुरे कुटुंबात झाला असून त्यांचे सुपुत्र प्राजक्त तनपुरे हेही राजकारणात आहेत. भगतसिंह पाटील यांनी शिक्षण क्षेत्रात कार्य करत कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या विकासाला चालना दिली, तर विजयाताई आणि निलिमाताई यांनीही सामाजिक आणि सहकारी क्षेत्रात महत्त्वाचा वाटा उचलला. राजकारणामागे केवळ सत्ता नसून सामाजिक बांधणीचा वारसा हा देखील असतो. राजाराम बापूंनी उभारलेला हा कुटुंबाचा इतिहास आणि त्यांचा व्यापक सामाजिक, आर्थिक व शैक्षणिक प्रभाव महाराष्ट्राच्या विकासात अजूनही दिसून येतो. भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी Jayant Patil यांच्यावर केलेल्या टीकेमुळे पुन्हा एकदा या कुटुंबावर वाद निर्माण झालाय. पण या संघर्षाच्या मागे केवळ राजकीय वाद नाहीत, तर कुटुंबाच्या सामाजिक प्रतिष्ठेचा सुद्धा मोठा संदर्भ आहे. म्हणूनच फक्त एका व्यक्तीच्या राजकारणावर लक्ष केंद्रित करणं अपूर्ण ठरतं. राजाराम बापूंनी घडवलेलं हे कुटुंब आणि त्यातलं प्रत्येक व्यक्तिमत्व आपापल्या मार्गाने पुढे गेलं. Jayant पाटलांनी राजकारणात आपली छाप सोडली, पण बाकी भावंडांनी निवडलेला वेगळा मार्गही तितकाच महत्त्वाचा आहे. राजकारणापलीकडेही समाजसेवा, शिक्षण आणि उद्योजकतेत त्यांनी आपली ओळख निर्माण केली आहे. असो, राजाराम बापूंच्या या कुटुंबाबद्दल तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathila लगेचच फॉलो करा.